हॅलो, नमस्कार. शरद फुलकर ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महत्त्वाची जाहिराती पाहत आहोत आणि या जाहिराती विशेष करून कार्यालय नागपूर महापालिका नागपूर, ओके, शिक्षण विभागाशी संलग्नित आहेत. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, आपण पहिली जाहिरात पाहणार आहोत. हे आहे कंत्राटी शिक्षक पदभरती दोन हजार चोवीस ते पंचवीस, प्रत्यक्ष मुलाखत आहे, वॉक इन इंटरव्ह्यू. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी त्यांनी महत्त्वाच्या काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, ते आता पाहू आपण. कंत्राटी शिक्षक माध्यमिकसाठी आहे आणि या ठिकाणी बघा, परत तुम्हाला सांगू इच्छितो की महा म्हणजे नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांकरिता माध्यमनिहाय व विषयनिहाय कंत्राटी पद्धतीने मासिक मानधन पंचवीस हजार रुपये. बघा, या ठिकाणी पंचवीस हजार रुपये मासिक वेतन मिळणार आहे. निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात ही जरी भ पदभरती असली तरी मात्र महिन्याला पंचवीस हजार रुपये रिकाम्या माणसांना कुठून मिळते हा एक प्रश्न आहे. आणि आता त्याची पूर्तता हे कंत्राटी पद्धती भरून काढणार आहे. तर या तात्पुरत्या स्वरूपात शिक्षकांचे शालेय सत्र दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे पदभरती करण्यात येत आहे. आता भरावयाचा पदाचा तपशील बघा. कंत्राटी शिक्षक हे माध्यमिकचे आहे, एकंदरीत सोळा पदे आणि कंत्राटी शिक्षक उच्च माध्यमिकचे म्हणजे ज्युनियर कॉलेजसाठी हे दोन पदे, एकंदरीत सोळा प्लस दोन बरोबर अठरा पदांची ही जाहिरात आहे. ओके, तर बघा शेरा दिलेला आहे. मराठी, हिंदी, उर्दू व इंग्रजी माध्यमांकरिता विषय व जात प्रवर्गानुसार तसेच शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, पदसंख्या तसेच अर्ज स्वीकारणे व मुलाखतीचे वेळापत्रक यासह सर्व अटी, शर्ती व अर्जाचा नमुना W W W dot N M C Nagpur dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले आहे. इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज प्रमाणपत्राच्या मूळ प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस व सत्तावीस नऊ दोन हजार चोवीसला सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्यात येईल व लगेच उमेदवाराची प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येईल, याची नोंद घ्यावी. अधिक माहिती जाणून घेण्याकरता मनपाचे W W W dot N M C Nagpur dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्यावी. विहित वेळेनंतर आलेल्या अर्जाचा भरती प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही. तसेच ऑनलाईन अर्ज प्राप्त झाला तरी त्याचा विचार केला जाणार नाही. अर्ज स्वीकारण्याचे व मुलाखतीचे ठिकाण मात्र नागपूर मनपा शिक्षण विभाग, सहावा मजला, छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय इमारत, civil line, Nagpur double four triple zero one. Advertise number पाचशे अकरा पी आर एकवीस नऊ दोन हजार चोवीसला अतिरिक्त आयुक्त शहर नागपूर मनपा नागपूर. ओके, ही झाली पहिली जाहिरात. आता दुसरी जाहिरात आहे हीच आणि या ठिकाणी मात्र आपल्याला अनेक या ठिकाणी अनेक जाहिराती किंवा अनेक कंत्राटी पद पदावरील भरतीसाठी माहीत पडणार आहे. बघा, कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर शिक्षण विभागाची ही दुसरी जाहिरात प्रत्यक्ष मुलाखती. ओके, कंत्राटी पद्धतीने निवड तात्पुरत्या स्वरूपात निश्चित मानधनावर खालील प्रकारे किंवा खालीलप्रमाणे पात्र क्रीडा व संगीत शिक्षकांचे, लक्षात ठेवा, क्रीडा व संगीत शिक्षकांचे तात्पुरते पदभरती शालेय सत्र दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सत्र संपेपर्यंतच्या कालावधीकरिता, ओके, सत्र संपेपर्यंतच्या कालावधीकरिता प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे करायचे आहे. त्यासाठी सर्व संबंधितांनी अर्ज व आवश्यक कागदपत्रासह नमूद वेळापत्रकाप्रमाणे उपस्थित राहावे. अनुक्रमांक एक आहे क्रीडा व शारीरिक शिक्षणाचे एकंदरीत तेरा पदे. ओके, हे बघा, क्रीडा व शारीरिक शिक्षणाचे एकंदरीत तेरा पदे, बी पी एड किंवा एम पी एड म्हणजे बॅचलर ऑफ फिजिकल एज्युकेशन किंवा मास्टर ऑफ फिजिकल एज्युकेशन, तसेच राज्यस्तरावरील क्रीडा किंवा राष्ट्रीय स्तरावरील भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन यांनी मान्यता दिलेल्या खेळ प्रकारात सहभागी झालेल्या उमेदवारांना प्रत्यक्ष प्राधान्य देण्यात येईल किंवा प्राधान्य देण्यात येईल. ओके, या ठिकाणी तेरा पदांचा विभाग बघा, खुल्यासाठी चार जागा, अनुसूचित जातीसाठी म्हणजे एस सीसाठी दोन, एस टीसाठी एक म्हणजे जमातीसाठी एक, विजावासाठी एक, भजबसाठी एक, ओ बी सीसाठी दोन, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग एक, आर्थिक दुर्बल घटक एक, असे एकंदरीत या ठिकाणी तेरा जागांची हे आपल्याला माहिती मिळालेली आहे. आता संगीत गायन व वादन म्हणजे संगीत गायन व वादनसाठी म्हणजे संगीत विशारद पाहिजे, सात जागा आहेत. आणि कोणते मान्यताप्राप्त विद्यापीठाकडून संगीत विषयात बी ए किंवा एम ए अथवा कोणत्याही शाखेचे पदवी व संगीत विशारद येथून उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. यासाठी सात जागांचा तपशील पहा. खुल्यासाठी दोन, अनुसूचित जाती एक, अनुसूचित जमाती एक, विजा साठी एक, इतर मागासवर्गासाठी एक आणि सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी एक, बरोबर सात जागा. असे एकंदरीत तेरा प्लस सात हे वीस जागांसाठी हे जाहिरात आलेलं आहे. आणि आधी पंधरा जागा होत्या, म्हणजे वीस आणि पंधरा पस्तीस जागा. अर्ज स्वीकारण्याचे स्थळ, तारीख व वेळ. स्थळ आहे शिक्षण विभाग नागपूर मनपा मुख्यालय सिव्हिल लाईन्स नागपूर. तारीख दिलेली आहे. क्रीडा व शारीरिक शिक्षण विभागाचा आहे ते तीस सप्टेंबरला सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत अर्ज स्वीकारणे व त्यानंतर प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येईल. आणि दुसरं जे गायन संगीत व वादनसाठी एक ऑक्टोंबरला सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत अर्ज स्वीकारणे व त्यानंतर प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येईल. विहित वेळेनंतर आलेल्या अर्जाचा तसेच नमुन्यात नसणाऱ्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. वयोमर्यादा जे आहे ते क्रीडा जे आहे ते चाळीस वर्षापर्यंत, संगीत गायन जे पंचेचाळीस वर्षापर्यंत. या ठिकाणी वय दिलं, आधीच्या इथं वय दिलेलं नव्हतं. उपरोक्तवरील पदामध्ये बदल करण्याचा अधिकार मनपास राहील. मनपा शाळेत शिक्षण विभागात कंत्राटी पद्धतीने शिक्षकाची तात्पुरती भरती सत्र संपेपर्यंतच्या कालावधीकरता ठोक निश्चित मानधनावर, ओके, पंचवीस हजार रुपये मासिक वेतनानुसार करण्यात येईल. हे ॲडव्हर्टाईज नंबर आहे एक पाचशे दहा.
अतिरिक्त आयुक्त शहर. बघा, या ठिकाणी पंचवीस हजारवरील. ओके, अशा प्रकारची ही जाहिरात होती. तर मित्रांनो, ही जाहिरात तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या ठिकाणी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन जबरदस्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Stay connected with my channel. Okay, thank you very much.